हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बालकृष्ण भगवान की जय. श्री संत गजानन महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. निर्माणमोहाजितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वैंदर्यमुक्ता सुखदुःख संज्ञा गच्छन्ति मूढा पद्मव्ययतत. आज प्रस्तुत सेवेकरता घेतलेला हा या ठिकाणी गीतेमधला पाचव्या अध्यायातला मधला श्लोक आहे. आणि या ठिकाणी बघा, भगवंतानी अर्जुनाला गीता सांगितलेली आहे की बाबा रे, मनुष्याने कसं राहावं? निर्माण मोहाजित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा. हा मोह नसावाच, परंतु हा मनुष्य देहाला हा आपण कसा गुरफटलेला आहो हे आपल्याला गीतेमध्ये भगवंत सांगतात. अर्जुना, ज्या भक्ताला मोह नाही त्याचं उदाहरण भगवंतानी या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. परंतु आपल्याला प्रत्येकाला मोह होतो, पण हा मोह कशानं नष्ट होतो? ह्या मोह ज्याला संत चरण लागले त्याचाच मोह नष्ट होतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, संत चरण रज लागले सहज, संत चरण रज लागले सहज, वासनेचे बीज जोडून जाये. माणसाला संत चरण लाभले रे लाभले की आपल्याकडे वासना शिल्लकच राहत नाही बघा. म्हणून या ठिकाणी संतांनी एकच सांगितलं की बाबा काय करावं लागेल, गुरुकडे जावं लागेल. जो म्हणतात ना, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. बघा, प्रत्येकाला गुरु करावं लागते, प्रत्येकाला जो जन्माला आला त्याला गुरु करावंच लागते. आपण तर खरोखर भाग्यवान आहो, आपल्याला बाबासारखे गुरु मिळाले, किती भाग्यवान आहो आपण, खूप भाग्यवान आहोत. आणि या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की निर्माण मोहाजित संग दोषा, हा मोह कशानं सुटणार तर गुरुच्या संगतीतूनच, आणि संतच आपल्याकडे आपल्याला मार्गदर्शन करतात बघा. म्हणून संताची सेवा हे प्रत्येकाला असावी जीवनामध्ये. अहो, ज्याच्या जीवनामध्ये सत्संग घडला त्याचा जन्म कसा होतो हे सर्वांना माहीत आहे. म्हणून सत्संग हा घडलाच पाहिजे. पण सत्संग घडण्यासाठी काय करावं लागेल, का गुरुची कृपा असावी लागेल आपल्यावर. म्हणून आपण भागवत श्रवण केलेलं आहे सर्वांनी. भागवतामध्ये द्वितीय स्कंदात राजा परीक्षितीचं वर्णन आलं बघा. राजा परीक्षिती राजा परीक्षिती हा पांडवांचाच अंश, सर्वांना माहित आहे महाभारत. परंतु हा राजा परीक्षिती जेव्हा आपल्या पूर्वजांचं जे धन होतं, आता पांडव काय कमी श्रीमंत होते काय? पांडवाकडे अपाट श्रीमंती होती बघा, खूप श्रीमंती होती पांडवांच्याकडे, एवढी श्रीमंती होती, एवढी श्रीमंती होती, पण महाल भरपूर होते. पण महाल हा महाभारतात कथा आलेली आहे, शकुनीच्या महालासारखा कोणाचाच महाल नव्हता. शकुनीचा असा महाल होता की त्या महालात रात्रीला लाईट लावायचं कामच पडत नव्हतं. असं काही धृतराष्ट्राने करून ठेवलेलं होतं. कारण धृतराष्ट्राचा कोण, आता तुम्हाला आता माहित आहे कोण होता धृतराष्ट्राचा, आता सर्वांना माहित आहे, गांधारीचा भाऊ होता. आणि गांधारीच्या भावासाठी सुंदर असा महाल बांधून दिलेला होता. तो महाल एवढा सुंदर, एवढा सुंदर, पण त्या महालात तो महाल अपवित्र झाला होता. तुम्हाला एक सांगू, अपवित्र ही जागा का होते? ज्या जागेमध्ये नामस्मरण नाही, त्या ज्या जागेमध्ये नेहमी निंदा घडतात, ज्या जागेमध्ये वाईट दुसऱ्याचा विचार सोसला जाते, ते जागा अपवित्र होते बघा. म्हणून हा शकुनी मामाचा महाल अपवित्र झालेला, सर्व पांडव संपले. आणि पांडव संपल्यानंतर मग कोण, सगळेजण आता जेव्हा शंभर तर संपलेच, पण पांडव निजधामाला गेले. निजधामाला गेल्यानंतर तिथं कोण राहिलं हो? कोणीच नाही, फक्त एकटा. जेव्हा असं महाभारतात उल्लेख आलेला आहे, त्या जाग्यावर फक्त पांडवाचाच अंश शिल्लक होता. कोणाचा? पांडवांचा. बाकी सर्व समाप्त झालेलं होतं, सर्व समाप्त. कौरवाचं काही शिल्लक नव्हतं. का नव्हतं माहित आहे? हा गांधारीला शाप होता बघा. कोणाला? गांधारीला. आपण म्हणतो, काही लोक म्हणतात <clears throat> आम्ही तर कधी वाईट कोणाचं केलं नाही, मग आम्हालाच का दुःख, आमच्या संततीला का दुःख? असं एक दिवस भगवंताकडे गांधारीनं प्रश्न केला होता बघा. गांधारी म्हणू लागली, देवा मला तर तीन जन्माचं आठवते, पण मी तर कधीच पाप केलं नाही. भगवंतानं सांगितलं, थांबा, तुम्ही पाप केलं नाही, तुम्हाला मी चौथ्या म्हणजे पहा तीन जन्म नाही, चौथ्या जन्मात काय घडलं तुमच्या हातून ते सांगतो. पहा, गांधारीकडून, गांधारीचं एका राजाची पत्नी होती, पण नेहमी डोकं दुखायचं. काय दुखायचं? नेहमी डोकं दुखायचं. मग पूर्वीच्या काळात डॉक्टर नव्हते, वैद्य होते. वैद्याकडे गेली आणि वैद्याला सांगितलं, म्हणे आता आता ती राजाची पत्नी, आणि विचारलं की बा असं का होते? त्यांनी सांगितलं, तुम्ही असं करा वैद्याने की शंभर गांडूळ आणा. काय गांडूळ? शंभर गांडूळ आणा, त्याची त्याचा मलम तयार करा, त्याच्यामध्ये मी काही विभूती टाकतो आणि ते गांधारीच्या डोक्यावर बांधा. म्हणजे ही तिसऱ्या जन्मात, चौथ्या जन्मातलं सांगत आहे मी. मग तसंच केलं, वैद्यानं सांगितलं तसंच केलं, तिचं डोकं थांबलं बघा. पण काय घडलं? पाप घडलं. मग पाप घडल्यामुळे तुम्हाला एक सांगतो, आपलं जरी या जन्मातलं नाही मागच्या जन्मातलं काय असेल म्हणून सांगताना एक तुकोबाराय म्हणतात, भोगणे ते फळ संचिताचे. प्रत्येकाला आपल्या प्रारब्धाचा भोग भोगावाच लागते. पण हा कमी करण्यासाठी काय करावं लागते? सद्गुरूकडे जावं लागते. म्हणून म्हणतात सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराची लेखा कोण करी. सद्गुरु पाठीशी असले तर कृपा होईल, तेव्हाच तुमचा मोह सुटेल, नाहीतर काही खरं नाही बघा. म्हणून <clears throat> या ठिकाणी असं सांगितलं की भोग तर भोगावाच लागते, कोणाला चुकला भोग, पण आपण आपलं असं आहे, दुःखामध्ये देवाला बोलावतो, दुःखामध्ये देवाला बोलावतो. अंगाला आला ताप, देव माझा बाप, नाही तर मी देवाचा बाप, असं चालेल काय? नाही बघा. म्हणून या ठिकाणी पांडवांचं असं वर्णन आलं की हा पांडवांचाच अंश राजा परीक्षिती, राजा परीक्षिती याला मोह अजिबात नव्हता बघा. पण कधी कधी असं असते, राजा परीक्षिती साधारण नव्हता. भागवतात राजा परीक्षितीमुळे अहो परीक्षिती राजाचं असं वर्णन आलं की राजा परीक्षितीला सात दिवस भगवंत कृष्ण नामाची समाधी लागली होती राजा परीक्षिती. पण गुरु कसे होते? गुरु सुद्धा साधारण नव्हते बघा. गुरु शुकमुनी गुरु लाभलेले होते. कारण शुक काय साधारण होते काय? शुकही अधिकारी होते, अधिकारी होते. अधिकारीच गुरु असावा लागते. ज्याला अधिकारी गुरु, चांगला गुरु मिळाला त्याचाच भगवंत सांगतात निर्माण मोहाजित संग दोषा, त्याचा दोष निघून जातो, त्याचा मोह नष्ट होतो. पण त्याला गुरु असा असावा लागते. यासाठी राजा परीक्षितेला असे गुरु मिळाले. पण केव्हा? अगोदर तर परीक्षा होती ना, पण परीक्षेतही पास होण्यासाठी त्यांच्याही गुरुला परीक्षा घ्यावी लागली. कोणाला?
कारण ब्राह्मणाचे पोर एक खेळाशी भ्याले शुकमुनी. सर्वांना शुकमुनीची कथा माहीत आहे. जेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं शुकमुनीला की बाबा रे, तूही कोणाचा गुरु होशील, तू ज्ञानी आहेस. कारण शुकमुनी साधारण नाही. शुकमुनी कोण आहेत हो? शुकमुनी शंकराचा अवतार आहेत. म्हणून बारा वर्ष आईच्या गर्भात राहिले. पहा, बारा वर्ष आईच्या गर्भात राहणं कमी ताकद असेल का हो? म्हणून, कारण बाहेरची भीती वाटत होती की या जगाची जगाची माया लागू नये म्हणून. पण सांगितलं सर्व देवांनी की तुम्हाला काहीच ही माया काही करणार नाही, तुम्ही आता या पृथ्वीवर अवतार घ्या. म्हणून शुकमुनींनी अवतार घेतला. बघा, वडिलांच्याकडे गेले. वडिलांनी सांगितलं, बाबा रे, तसे तर बारा वर्ष ते पळतच निघाले होते. किती वर्ष? बारा वर्ष. तेव्हा आवाज दिला, थांब शुका, थांब शुका, थांब शुका. तेव्हा शुकमुनी थांबलेले आहेत. थांबल्यानंतर नमस्कार केला, नमस्कार केला आणि आपल्या आई वडिलाकडे आले. आई अहरणी देवी माता, म्हणून अहरणी मातेला नमस्कार केला. आई, मी काय सेवा करू? सांगितलं, बाबा रे, तुझे वडील सांगतील ते काम. वडिलांनी सांगितलं, बाबा शुका, तुला सहजासहजी हे ज्ञान प्राप्त होणार नाही. मग काय करावं लागेल बाबा मला? तुला गुरुकडे जावं लागेल. मग गुरुकडे कोणा? सांगितलं, जनक राजा, मिथिलेचे जनक राजा. पहा, संसारिक होते पण ज्ञानी होते. एवढे ज्ञानी, एवढे ज्ञानी, अहो ते संसारात फक्त दिसायला पण मनाने सदैव परमार्थात. तसं कमळा, संतांचं जीवन हे कमळाच्या फुलासारखं राहते. बघा, पहा तुम्ही, कमळाचं फुल कुठं उगवते हो? चिखलात. पण अंगाला चिखल लागू देते काय? तसं संतांचं जीवन आहे. म्हणून जेव्हा कोणाकडे गेले? जनकाकडे गेले आणि दारावर उभे आहेत, दारावर उभे आहेत, आवाज देतात, मी या ठिकाणी शुक आलेला आहो. पण काय म्हटलं अगोदर? मी म्हटला. पण किती दिवस जनक राजे बाहेर किती दिवस आले नाहीत? पाच दिवस. पा पाच दिवस सारखे उभे आहेत आणि उभे असताना आवाज एकच आवाज दिला, पण पाच दिवस उभे आहेत. शेवटी पाचव्या दिवशी सेवकांना सांगितलं, बाबा जा, या देहाला शुक म्हणतात. काय म्हणतात? या देहाला शुक म्हणतात. माझा निरोप माझ्या गुरूंना सांगा. तेव्हा सेवक सांगायला आला, सांगितलं, महाराज कोणी दिव्य पुरुष आहे आणि तो एवढाच म्हणतो की या देहाला शुक म्हणतात. तेव्हा जनक राजे बाहेर आले आणि डोक्यावर हात ठेवला, शुका तू माझ्या परीक्षेत पास झाला, पास झाला, प्रमाणपत्र दिलं. ते प्रमाणपत्र घेऊन शुकमुनी आपल्या वडिलांच्याकडे आले. त्यावेळेला वडिलांनी सांगितलं, बाबा तू माझ्या परीक्षेत पास झाला, जा आणि या जगाला उपदेश कर. काय म्हणतात? या जगाला उपदेश कर. पण शुकमुनींनी सर्व जगाला उपदेश केला, पण प्रथम कुठं आले? प्रथम पहा राजा परीक्षितीकडे आले. कसे आले? परीक्षिती राजा काही साधारण नव्हता. परीक्षिती राजा ज्या वेळेला परीक्षिती राजाकडून कशी चूक घडली बघा. मनुष्य हा चुकीचाच पुतळा आहे. जेव्हा परीक्षिती राजा, आता पूर्वजांनी धन साठवलेलं होतं, पहा आता ते हस्तिनापूर होतं, साधारण धन नव्हतं, असे मोठे मोठे महाल होते तिथं. शकुनी मामाचा तर मी सांगितला, असा महाल, सुंदर महाल, त्यातलं तर असं वर्णन आलं रामायणा भागवतामध्ये, महाभारतात, आणि की शकुनी मामाच्या महालात एक दिवस भीमानं धर्मराजाला म्हटलं होतं की दादा मला असं वाटते की मामाचाच महालामध्ये मी राहावं. धर्मराजा तर कसे होते? धर्मराजाची दृष्टी अशी होती बघा, काहीच मनाला लोभ नव्हता, निर्माण मोहा होते. कोण? धर्मराजा. धर्मराजाने सांगितलं, बाबा काही हरकत नाही, तू जा भीमा. जेव्हा धर्मराजाच्या सांगण्यावरून कुठं आले धृतराष्ट्र, पहा कुठं एका एका ठिकाणी असं वर्णन आलं की हा शकुनी, फक्त शकुनीच्या तोंडामध्ये एवढे शब्द, हाना मारा आणि वाईटच शब्द, कधीच भगवंताचं नाम नाही, मग त्याची ती भूमी कशी होईल, अपवित्र होईल ना. म्हणून त्याच ठिकाणी भीम रात्रभर राहिला, पण रात्रभरही झोप लागत नव्हती बघा, लागत नव्हती झोप, अजिबात झोप लागत नव्हती. का लागत नव्हती माहित आहे? कारण ते भूमी अपवित्र झाली होती ना. नाम मी सांगितलं, नामस्मरणानेच भूमी पवित्र होते. ती हाना मारा सकाळी अर्ध्याच रात्री उठला, सकाळ होऊ दिली नाही आणि धर्मराजाला सांगितलं, दादा मी आजपासून शकुनी मामाच्या महालात कधीच जाणार नाही, कारण ती भूमी अपवित्र आहे. म्हणून अपवित्र जाग्या जाग्याचा महिमा रामायणात फार सुंदर कथा आलेली आहे. रामायणात असं वर्णन आलं बघा, एक वेळा सीतामाई, राम, लक्ष्मण हे वनवासाला जात होते. कुठं? वनवासाला. आता वनवासाला जात असताना काय झालं, एका वडाच्या झाडाखाली बसले. आता वडाच्या झाडाखाली बसल्यानंतर तिथं लक्ष्मणाच्या मनात आलं, पा वाईट भू जाग्यात बसल्याने मनात येते बरं. आपण म्हणतो आपलं तर मन खूप पवित्र आहे आणि आपल्याला असं का वाटत असेल? पण मी सांगून गेली ना, जाग्या जाग्याचा महिमा. तिथं मनात लक्ष्मणाच्या काय आलं की माझी पत्नी उर्मिला एवढी सुंदर, मला वनवास नव्हता, पण मी माझ्या पत्नीला सोडून कसं आलं आलेला हो, मनात आलं. ते मनातलं राम लक्ष्मण त्या ठिकाणी रामप्रभूंनी ऐकलं. आता रामप्रभू साक्षात ब्रह्मांड नायक, मनातलं ओळखत नाहीत का देव? देवाने ओळखलं. ओळखल्यानंतर भगवंत हसले बघा, रामप्रभू हसले. हसल्यानंतर म्हणतात, लक्ष्मणा, म्हणे दादा तुम्हाला कळलं, मला माहित आहे, पण असं का होते दादा, मला आतापर्यंत झालं नाही, असं का होते? लक्ष्मणा काळजी करू नको, काय कर, इथली एक मूठभर माती घे. एक मूठभर माती घेतली लक्ष्मणानं, निघाले पुढे पुढे निघाले. पण मनात सारखी विचारतेच, कारण माती होती ना, ती माती घेतलेली होती, तेच सारखे विचार सारखे विचार तेच येत होते. पण आता काय करावं, अजून विचार तर संपले नाहीत. मग पुढे चालत असताना गंगा लागली, गंगेत स्नान केलं, राम लक्ष्मण सीतामाईनं स्नान केलं, ती हातामधली माती विरघळून गेली, मनातले विचार निघून गेले. तेव्हा लक्ष्मण रामप्रभूला म्हणू लागले, प्रभू अहो माझ्या मनातलं ते निघून गेलं, असं का घडलं प्रभू मला? त्यावेळेला सांगितलं, बाबा रे, इथं हे भूमी अपवित्र होण्याचं कारण एकच, काय, या ठिकाणी काय झालं? शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज हे तीन दैत्य आले होते. कोण? हे देवी भागवतात वर्णन आलं याचं. शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज. प्रथम हा शुंभ आला. शुंभ आला शुंभाणी, कारण शुंभ निशुंभ हे दैत्य या पृथ्वीवर एवढे मातले होते, एवढे मातले होते की देवांना सुद्धा विचार पडला होता. मग भगवंतानी या सुंदर आदिशक्तीचा आव्हान केलं. बघा, आदिशक्तीचं आव्हान केलं आणि आदिशक्तीला सांगितलं, आई तुम्ही आता प्रगट व्हा आणि या शुंभ निशुंभ रक्तबीजाला संपवा. तेव्हा आदिशक्ती प्रगट झाली बघा. आणि आदिशक्तीचं रूप, आता तिचं रूप काय कमी सुंदर असेल काय? कारण ज्यांनी हे सृष्टी निर्माण केली आणि देवांची माता कोण? आदिशक्ती. आदिशक्तीला माता म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? माता. आणि त्या मातेचं रूप कसं असेल? कारण भगवंताच्या रूपाचंच तर वर्णन संत करतात. देखुनिया तुझ्या रूपाचा आकार, देखुनिया तुझ्या रूपाचा आकार, देखुनिया तुझ्या रूपाचा आकार. एवढं सुंदर रूप त्या भगवंताचं आणि ती आदिशक्ती, त्यांची माता कशी असेल बघा. आदिशक्तीचं वर्णन आलं की तिचं तेज पाहून अहो सर्व भुलले, सर्व सर्व पाहत राहिले. एवढं तेज त्या मातेचं लकलक. शुंभ निशुंभाला तर एकदम मूर्छाच आली की बापरे, आम्ही आजपर्यंत अशी स्त्री पाहिली नाही आणि ही स्त्री कोण असेल? पाहिलं आणि तिच्या जवळ आले, विचारलं तुम्ही कुठून आल्या? तिने सांगितलं तुम्हाला काय गरज आहे, मी कुठूनही येऊ. म्हणे नाही, आम्हाला आमची अशी इच्छा झाली की आम्हाला असं वाटते तुमच्या सोबत लग्न करावं. ती म्हणे काही हरकत नाही, पण माझ्यासोबत लग्न करायची इच्छा आहे ना तुमची, मग अगोदर काय करावं लागेल? युद्ध करावं लागेल, युद्धामध्ये मला जिंकावं लागेल, मग मी तुमच्यासोबत लग्न करील. ते म्हणू लागले, अगं तू सुंदर आहेस, तुझे हात कोमल आहेत, तू दिसायला एवढी कोमल, आम्ही पुरुष आहो, कठोर आहो, तुझ्यासोबत युद्ध नाही करू शकत. तिने सांगितलं नाही करत ना, परत जा. यांनी सांगितलं नाही, आम्ही तुला जिंकल्याशिवाय परत जाणार नाही. मग करा म्हणे युद्ध. युद्ध सुरू झालं. अ युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झालं, पण या शुंभ निशुंभाला संपवलं. आता शुंभ निशुंभाला संपवलं, मग रक्तबीज आला. रक्तबीज म्हणे हा मला कोण संपवणार?
मला नाही म्हणे कोणी संपवणार आहे या पृथ्वीवर, कारण मला वर आहे. पूर्वीच्या काळात हे दैत्य वर मागून घेत, वर मागत, यांनी वर मागितला होता की मला दानवाकडून नाही, मानवाकडून नाही, कोणाकडून मरण नको मला, मला अमर व्हायचं आहे. त्याला असं वर दिला होता भोलेनाथानं, भोलेनाथ भोलं दैवत, असा वर दिला होता, अरे तुला कोणी बाण मारीन ना, तुझ्या एक थेंब जरी या पृथ्वीवर पडला हजारो रक्तबीज होतील. काय म्हटलं, हजारो रक्तबीज. त्याला वाटलं माझ्या थेंबाचे तर हजारो होतात, मला मरणच नाही, मी अमर आहो. पण त्याला हे माहित नाही, आदिशक्ती आहे ना हे. या आदिशक्तीने तो रक्तबीज आला, रक्तबीजाने पाहिलं, रक्तबीज म्हणू लागला की आता माझ्यासोबत युद्ध कर. जसं मातेनं बाण सोडला तसे नऊ रूप प्रगट झाले. किती बघा.